Pachora तालुक्यातील नगरदेवळा गावापासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गडद नदी, बकरा नदी व गंगा नाला यांच्या त्रिवेणी संगम स्थळावर असणारे गाव म्हणजे खाजोळा. येथील संगम स्थळावर स्थित संगमेश्वर महादेवाचे गेल्या 4 ते 5 पिढींपूर्वींचे स्वयंभू स्थान असून केटीवेअर बांधल्या गेल्यामुळे हे स्थान पाण्यात गेले. त्यामुळे खाजोळा गाववासियांनी एकमताने निर्णय घेत संगमेश्वर महादेव मंदिराच्या नदीकाठाला जीर्णोद्धार करत सुंदर मंदिराचे निर्माण केले. या पार्श्वभूमीवर दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी मूर्ती मिरवणूक, पूजापाठ, होम हवन व दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी मूर्ती जलाधिवास व धान्य दिवास, तर दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी मूर्ती स्थापना, कलशरोहण व महाआरती असा 3 दिवसीय कार्यक्रम सुरू राहणार असून दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी महंत श्री रविदासजी महाराज वरसाडेकर यांचे हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण करण्यात येणार आहे. महाप्रसादाचे नियोजन खाजोळा गावाचे रहिवासी गुलाब भिकारी पाटील यांच्यामार्फत करण्यात आले आहे. यावेळी नूतन मंदिराच्या आजूबाजूला मोकळ्या जागेत गावातील जावई मंडळींकडून वृक्षारोपण करण्याचा संकल्प देखील खाजोळा गावकऱ्यांनी घेतला आहे. सदर कार्यक्रमानिमित्त Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पाटील सोबतच राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळी देखील उपस्थित राहणार आहेत. यावेळी पंचक्रोशीतील भावी भक्तांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी असे आवाहन हरिभक्त पारायण संगमेश्वर भक्त मंडळ, छत्रपती शिवबाराजे प्रतिष्ठान व खाजोळा ग्रामस्थ यांतर्फे करण्यात आले आहे.
आपल्या खाजोळा गावाच्या वतीने संगमेश्वर महादेवाचा मंदिराचा जो जीर्णोद्धार करण्यात येत आहे, याला काही ऐतिहासिक वारसा आहे का?
सर्वप्रथम मी जय श्रीराम व जय शंभूनारायण. आपल्या TV9 Train Live News चे मी सर्वप्रथम आभार मानतो की आपण आमच्या कार्यक्रमाची दखल तुमच्या TV Train Live News घेत आहे, त्याबद्दल मी तुमचे सर्वप्रथम आभार मानतो. मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या खूप पुरातन आणि पौराणिक हे मंदिर असून इथे बकरा नदी व गडद नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. त्यात गंगा नाला म्हणून त्रिवेणी संगमाचं रूप या ठिकाणी इथे आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे इथे त्रिवेणी संगम आहे, जसं बकरा नदी, गडद नदी व एक गंगा नाला म्हणून.
Yes.
म्हणजे त्रिवेणी संगमावर हे आपलं हे जुनं पुरातन मंदिर आहे.
पुरातन मंदिर आहे.
मग याला हे मंदिर कधी आपल्याला आठवतं का?
नाही, हे खूप पुराण पौराणिक वारसा याला लाभलेला आहे.
किती पिढ्या किती गेल्या?
आम्ही सांगू शकत नाही. खूप पिढ्यानपिढ्या हे मंदिर या ठिकाणी आपल्याला कुणीही सांगेल किंवा या ठिकाणी नुसतं पंचक्रोशीच नाही तर पार चाळीसगाव तालुक्यातून हिंगोण्यापासून या ठिकाणी भाविक इथं सेवेसाठी येत असतात.
मग आता या मंदिराचा जीर्णोद्धाराचं नेमकं आपण प्रयोजन का, म्हणजे प्रयोजन काय केलं, नेमकं काय कारण झालं?
या ठिकाणी सतत पाणी असल्यामुळे केटीवर आमदार निधीतून जे काही केटीवर या ठिकाणी बांधले गेले, त्यात हे सतत पाण्यात असल्यामुळे आम्ही नवीन मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी करतोय. आपण पाहू शकता की आजपासून आम्ही कार्यक्रम, 3 दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आपल्या या कार्यक्रमाचं मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण हे कोणाच्या हस्ते होणार आहे?
महंत श्री रविदासजी महाराज वरसाळेकर हरिभक्त पारायण यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आणि आपल्या या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे आजपासून 3 दिवसीय हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. 4 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत 3 दिवसीय हा कार्यक्रम असून आज 4 तारखेला 9 ते 11 वाजेपर्यंत आम्ही गावात ग्राम प्रदक्षिणा करून मूर्त्या या ठिकाणी
म्हणजे आजपासून आपला झालेला आहे.
आज आलेल्या आहेत. हा हा
आज आपल्या गावातून म्हणजे मूर्तीची मिरवणूक वगैरे झालेली आहे.
मिरवणूक झालेली आहे.
बरं.
मिरवणूक संपन्न होऊन होम हवन व पूजापाठाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण पाहू शकता सुरू झालेला आहे. आणि उद्याचं जे नियोजन आहे तर ते जलादिवास, धान्यादिवास मूर्त्यांना या ठिकाणी होईल. होम हवन 5 तारखेचं होणार आहे आणि 6 तारखेला, दिनांक 6 फेब्रुवारीला महंत श्री रविदासजी महाराज यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण या ठिकाणी संपन्न होणार आहे. मुख्य यजमान, मुख्य प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय आमदार महोदयांची, आप्पासाहेबांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे.
जिल्हा परिषद सदस्य.
जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब मनोहर गिरधर पाटील निपाणीकर यांची सुद्धा या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभणार आहे.
म्हणजे आमदार वगैरे, जिल्हा जिल्हा परिषद सदस्य वगैरे, नेते मंडळी पण इथे उपस्थित राहणार आहे.
नेते मंडळी उपस्थित राहणार आहे.
आणि या कार्यक्रमाचं काही कोणी अन्नदाते वगैरे आहेत का?
कार्यक्रमाचे अन्नदाते श्री गुलाब भिकारी भिकारी पाटील यांच्याकडून महाप्रसादाचे 6 तारखेचे नियोजन, संपूर्ण नियोजन त्यांनी स्वखर्चातून घेतलेलं आहे.
स्वखर्चातून त्यांनी घेतलेलं आहे.
हा.
मला सांगा, <clears throat> आपल्या या गावाच्या वतीने पंचक्रोशीतील भाविकांना आपण काही आव्हान करणार का?
पंचक्रोशीतील सर्व हरिभक्त पारायण मंडळी व ग्रामस्थ, नुसतं पंचक्रोशीच नाही तर
तालुक्यातील.
भडगाव Pachora दोघं तालुक्यातील तमाम भाविकांना, शिवभक्तांना आम्ही आवाहन करीत आहोत की आपली उपस्थिती संगमेश्वर महादेव मंदिर, सार्वे रोड, खाजोळा या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहणसाठी आपण उपस्थित राहावं व महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घ्यावा, ही मी आग्रहाची विनंती करीत आहे.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.